नमस्कार मित्रांनो, रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर. तर मित्रांनो, आपला हिंद केसरी बकासूर आज सोनहिरा केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मग तुम्हाला साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून कोणाचीही व्हिडिओ पडली नाही, मी देखील व्हिडिओ टाकली नाही. मित्रांनो, चार पाच दिवसापासून मी बरेच दिवस व्हिडिओ टाकत नाही, मी कामात बिझी असल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला जास्त वेळ मिळत नाही. तर मित्रांनो, मी दोन दिवसापासून बघतोय कोणाचीही अजूनपर्यंत व्हिडिओ पडली नाही. तीच मित्रांनो, बकासुरचा पैरा कोणासोबत आहे हीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज वार बुधवार, दिनांक पाच जून रोजी सोनहिरा केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पर्व तिसरे असणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला दीड लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एक लाख, तृतीय एकाहत्तर, चतुर्थ एकसष्ट, पंचम एकावन्न, षष्टम एक्केचाळीस आणि सप्तमला एकतीस हजार असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे बैल एकदाच पलवलं जाईल. गटाला जर गाडी फेल झाली, बाद झाली तर तो डायरेक्ट घरीच जाणार आहे. त्यामुळे येथे सर्व रती महारथींचे प्राणपणाला लागणार आहेत. त्यामुळे सर्व जिंकण्यासाठी, गट पास होण्यासाठीच खेळणार आहेत. कारण जर गटाला गाडी फेल झाली, पास नाही झाली तर डायरेक्ट घरी. त्यामुळे इथे नियम सोनहिरा केसरी मैदानात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात चांगलं आयोजन असणार आहे आजचं. त्यामुळे सोनहिरा केसरी मैदानासाठी बरेच रती महारथी सज्ज झालेले आहेत. त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्के सज्ज झालेला आहे आणि निघालेला आहे. या मैदानाचं ठिकाण आहे सोनहिरा कारखाना रोड, चिंचणी अमरक, तालुका कडेगाव, जिल्हा जिल्हा सांगली येथे. तर मित्रांनो, येथे बकासूर आपला थोड्या वेळातच रवाना होणार आहे. चला तर आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चालूया. हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे दैवत गोवेकर यांचा फाजीलराव सोबत. फाजीलराव आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, फाजील फाजीलराव देखील चांगला टॉप न मध्ये पलणारा नंदी आहे. फाजीलराव आणि बकासूरची जोडी आज सोनहिरा केसरी मैदानासाठी जमलेली आहे. ही जोडी आज या सोनहिरा केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. दैवत गोवेकर यांचं नियोजन असतं फाजीलरावचं आणि बकासूरचं नियोजन जास्त रणजित बनसोडे सर करत असतात. ह्या दोघांनी मिळून फाजीलराव आणि बकासूरचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आजच्या मैदानात, ह्या सोनहिरा केसरी मैदानात आपला बकासूर आणि फाजीलराव ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. ही मी व्हिडिओ केलेली आहे ती शंभर टक्के आणि खात्रीशीरच व्हिडिओ केलेली आहे. तुम्हाला थोड्या वेळातच मैदानात दिसणार आहे फाजीलराव आणि बकासूर. कोण होणार आज सोनहिरा केसरीचा मानकरी, दीड लाखाचा मानकरी, हे आपल्याला आजच्या मैदानात थोड्या वेळातच संध्याकाळपर्यंत समजणारच आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.